तर नमस्कार शेतकरी भावांनो, आज विषय असा झाला आहे की आपल्या कांदे लागवड चालू होती आणि अचानक आलेला आहे पाऊस. हा पाऊस अवकाळी पाऊस आहे, तुम्ही बघू शकता. एवढ्या पावसामध्ये आपल्याला कांद्याचे रोप उपटू राहिले. तर तुम्ही बघू शकता इतकं ज्या बाया आहेत त्या एवढ्या पावसामध्ये कांद्याचं रोप लावू राहिले आणि आपण या झोपडीमध्ये बसलेलो आहे. तुम्ही बघू शकता अचानक झालेल्या पावसामुळे खूप नुकसान होणार आहे, कारण की आपलं जे कांद्याचं रोप आहे ते आजच्या आज लावणं महत्त्वाचे होते, पण या पावसामुळे खूप अवघड काम केलेलं आहे. आणि इकडे आपल्या तुरी आहे त्या आपण पट्ट्याखाली झाकलेल्या आहे. तर शेतकरी भावांनो, तुम्ही खाली बघू शकतात आपल्या ज्या तुरी आहेत त्या खाली वाळत होत्या, पण अचानक पाऊस, वादळी पावसामुळे काही खरं नाही. पण या बाया पण एवढ्या पावसामध्ये कांदे लावू राहिल्या. इकडं आपला गहू आहे, या गव्हाला आपण पाणी भरलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता पावसाचं जे पाणी आहे ते पण याला लागलेलं आहे. आता हे गहू आपला जो आहे ते पिवळा पडणार आहे. शेतकरी भावांनो, खूप नुकसान झालेलं आहे आणि आपण या झोपडीमधून हा व्हिडिओ शूट करू राहिलो. शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकता एका शेतकऱ्याचे जीवन सोपं नसते, कारण की त्याला खूप कष्ट करावे लागते, तेव्हा कुठं त्याला कष्टाचा पैसा भेटतो. तुम्ही बघू शकतात एवढ्या वादळी वाऱ्यामध्ये हे शेतकरी.